प्रगतीचा विचार असा दूरदृष्टीचा खंबीर ठसा प्रभाग क्रमांक 17चे बुलंद आवाज माजी नगरसेवक व अखिल भाविक वारकरी मंडळ सांगलीचे जिल्हाध्यक्ष माननीय लक्ष्मण भाऊ नवलाई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी प्रभागातील नागरिक व मित्र, भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत गुच्छ देऊन शुभेच्छा देण्यासाठी आले होते. वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख उपस्थिती आमदार सुधीरदादा गाडगीळ, ज्येष्ठ उद्योजक मनोहर सारडा काकाजी, उद्योजक सुहास पाटील, माजी जिल्हा सुरेश अण्णा पाटील, हबप विश्वास अण्णा गवळी, शिखरे साहेब, लोकमान्य मल्टीपर्पजचे रिजनल मॅनेजर सुदत्त फाटक साहेब, सावकार शिराळे, गोपाळ बजाज, शीतलनाथ पाटील, महेश माळी, प्रमोद लाड सर, अरुण वाघोले, रमाकांत भाऊ घोडके, सुरेश अण्णा हिडदुगी, सुनील पाटील साहेब, हबप महादेव विसापूर महाराज, राजेंद्र आगरे, वसंतराव पाटील, विजय पाटील, पंडित पाटील, राजेंद्र देवर्षी, महावीर चिमाना सर, पापालाल सारडा, उत्तम साखळकर, शैलेश भाऊ पवार, हबप विजय म्हस्कर महाराज, हबप दत्तात्रय आंबी महाराज, अखिल भाविक वारकरी मंडळ, संत सेवा वारकरी सांस्कृतिक प्रतिष्ठान सांगली, सर्व वारकरी बांधव, किसान मोर्चा उपाध्यक्ष पृथ्वीराज भैया पवार, माजी आमदार नितीन राजे शिंदे, युवा प्रतिष्ठान हिंदुस्तान अध्यक्ष नितीन चौगले, शहाजी भोसले, राजू नलवडे, माजी नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील, सविता मदने, रोहिणी पाटील, रुद्राणे फाउंडेशनचे अध्यक्ष रवींद्र शिंदे, सर्व मित्र परिवार, प्रभागातील सर्व नागरिक, भाजपा मध्य मंडलचे प्रमुख पदाधिकारी, भागातील गणपती मंडळाचे पदाधिकारी, ओम गणेश ग्रुप व सर्व प्रभागातील सर्व भाऊ प्रेमी समर्थक, नवलाई परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय समितदादा कदम, शेखरभाऊ इनामदार, जयश्री वहिनी पाटील, नीताताई केळकर आदी मान्यवर आणि सांगली शहरातील व बाहेरील प्रमुख मान्यवरांचे फोनद्वारे शुभेच्छा मिळाल्या.
आज आपल्या लक्ष्मण भाऊचा 62वा वाढदिवस आहे. या पद्धतीने आमचे माननीय चंदूभाई आहेत, देवयांना आहेत, सर्वच मार्गदर्शक आहेत, सुरेशांना आहेत, उत्तम आहे आणि असे चांगली कार्यक्रम पुढच्या काळात पण त्यांच्या हो आणि उदंड आयुष्य लाभो, आरोग्यदायी आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मध्ये दोन शब्द थांबवतो.
ती ज्यावेळी आपल्याकरता प्रचंड प्रयत्न करत असते, बघा त्यांच्या घरातल्या लेडीज बघा कसे त्या उत्सवात काम करत असतात. भाऊ कुणाच्या काय मला एक सांगायचं आहे, कसं चाललंय कुणाला माहिती, बिन आधाराचं चाललंय. त्या लोकांच्या बद्दल आपल्याला काहीतरी करत असताना आपण सगळी काळजी घेऊया. भाऊंना उदंड आयुष्य लाभो, भाऊंच्या जीवनामध्ये खूप चांगली कामं हो. त्यांच्या मागं आता प्रकाश आहे, राहुल आहे, भीमा आहे, बरेच त्यांचा सगळा परिवार आहे, त्या परिवाराला आहे. आणि मला वाटतं एक 100-200 लोकांची तर भाऊची इथली टीम आहे.
ह्या दोन तीन गल्ल्यातले एवढे लोक आहेत त्यांच्याकडे. मग हे सगळं आपण देखील थोडं साथ खरोखर अंतःकरणातनं गजाननाला स्मरण करून, लक्ष्मीनारायणला स्मरण करून, पांडुरंगाला स्मरण करून, आपल्या आई वडिलाचं स्मरण करून, आपल्या असलेल्या इष्टदेवाचं स्मरण करून आपण अंतःकरणातनं हे काम करूया. ही माझी खरोखर माझी स्वतःची इच्छा आहे.
साहेब, नवलाई साहेब बिनविरोध निवडून यायला पाहिजेत आपल्या इथे.
काय असते नाही ते आता कसं आहे, नाही हो, लोकशाही आहे.
लोकशाही आहे ही.
नाही, लोकशाही आहे आणि बऱ्याच लोकांची तयारी असते, काहीतरी काहीतरी करत असतात.
नाही काका, तुम्ही प्रयत्न करा तर होईल की. होय काका, तुम्ही प्रयत्न करा, होईल बिनविरोध मग.
हे
बर बर, तसं करूया.
हा, खरं आहे, खरं आहे, प्रयत्न करा.
जे जमेल ते करूया,
तसं
प्रयत्न करू.
जे जमेल ते करूया.
बघा, हे आज असं बसणार होतो काय, काय प्लॅन होता काय, मग असतं एवढं थोडंच केलं असतं आणि 100-200 लोक गोळा केलं असतं, मोठा मंडप घातला असता, फुल नाश्त्या पाट्यांची मोठी व्यवस्था केली असती, पण आपला प्लॅनच नव्हता. रमाकांत ते चांगली झाली आहे भगवंताच्या कृपेने. हा हा, तुमची मदत लागणार सगळ्यांना. तर असं एक चांगलं आपण करूया सगळेजण मिळून. भाऊंना खूप त्यांना यश मिळो. त्यांच्या हातून त्यांचं जे चाललेलं आहे सगळं थोडं काही अडीअडचणी असतात माणसाच्या जीवनामध्ये, येतात आणि जातात, लक्षात ठेवा. रामालाही वनवास झाला होता, लक्षात ठेवा. कुणाला कोण सोडत नाही. कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन. कुठं ना कुठं काय ना काय घडत असतं, त्याच्याकडे जर आपण पॉझिटिव्ह जाऊया, एक सकारात्मक भूमिका घेऊया, एक चांगल्या विचारानं जाऊया. त्या विचारानं जर गेलं तर खरोखर भगवंत आपलं देखील भलं करतोय हो. आणि एक बोलायचं एक आणि करायचं एक, हे आपल्या ग्रुपमध्ये तर कोण नाही आहे. आपण एक जवळजवळ 100-200 लोक आहे आणि एक एक कुटुंबातले 5-5 7-7 जर धरला तर आपण जवळजवळ असंच आपली संख्या लोकसंख्या जवळजवळ 10,000ची. मग आपल्याला काय, मग आपल्याला थोडं प्रयत्न करूया, सगळेजण आनंद घेऊया. हे बाबा काही बोलणार नाही, मला माहित आहे. हे.
निवडणुका समोर आहेत आणि त्या निमित्तानं आमचे पदाधिकारी म्हटले की बाबा आपण थोडंफार आपण हे मंडप मारूया आणि कार्यक्रम घेऊया. आणि म्हणून या ठिकाणी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी माझ्या जन्मदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आलेले आदरणीय या नगरीचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय सुधीरदादा गाडगीळ, आमच्या जिव्हाळा ग्रुपचे आमचे सर्वांचे सर्वेसर्वा आदरणीय मनोहर सरडा काकाजी, या ठिकाणी उपस्थित आदरणीय सुरेशांना पाटील, आमचे माजी नगरसेवक उत्तमरावजी साखळकर, शैलेश भाऊ पवार, आमच्या वारकरी संप्रदायाचे प्रमुख असणारे विश्वासांना गवळी, आदरणीय आमचे दिगंबरजी काळे, आमच्या अत्रे शुगर फॅक्टरीचे आदरणीय सुहासांना पाटील, आमच्या मालती डेव्हलपरचे प्रमुख आमचे मानसिक आदरणीय रमाकांत भाऊ घोडके पाटील, आदरणीय सुनीलांना पाटील, आदरणीय या ठिकाणी चिमाना सर, मला वाटते आमचे पाठक साहेब पण या ठिकाणी होते मगाशी, बऱ्याच आमचे वारकरी संप्रदायाचे आदरणीय विसापरी महाराज, सर्वच मान्यवर जे प्रमुख मान्यवर जे आहेत त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
दादा, मगाशी काही मान्यवरांनी या ठिकाणी आपली मतं व्यक्त केली. मत व्यक्त करत असताना आम्ही भारावून गेलो की आमच्या मागच्या 40, 30-40 वर्षामध्ये किती कामं केली मी विसरून गेलो होतो. काही काही कामाची उजळणी या ठिकाणी बरेच या ठिकाणी मान्यवरांनी केली. खरोखर एक मनाला आनंद झाला. आयुष्यामध्ये चांगलं काम करत जायचं, चांगले कर्म करत जायचं या उद्देशाने मी दादा पाऊल टाकत गेलो. खऱ्या अर्थानं आमचे वडील एक माळकरी वडील, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी काम करत राहिलो. त्यांच्या निधनानंतर मी माळ घातलो, वारी करत गेलो आणि करता करता सामाजिक क्षेत्रामध्ये आवड असल्यामुळे सामाजिक काम करत राहिलो. संपूर्ण कुटुंब हे माझ्या बरोबर आजही आहे, यापूर्वी होतं. आणि हे करत असताना कशाची कुठं तर जाऊन आपण काहीतरी करावं आणि वेगळ्या पद्धतीने पैसे मिळवावं हे कधीही वाटलं नाही. आज तुमचे आमच्यासोबत आहात, आयुष्यात तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. आम्ही नक्कीच लक्षात ठेवा, गेले सातत्यानं मला वाटते गेले 40 वर्ष एक हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून मी आज सांगली शहरामध्ये ओळखतो. 2000 मला वाटते तुमच्याबरोबर गेले 2018 नंतर मी तुमच्याबरोबर आज या ठिकाणी काम करतोय. अतिशय मागच्या निवडणुकीत, या निवडणुकीत देखील आपण अतिशय अंतकरणापासून जिथं आपण आहे तिथं प्रामाणिकपणे काम करणं हा आमचा स्वभाव आहे. स्वर्गीय मदन मोहनच्याकडे होतो तिथं प्रामाणिक काम केलं, तुमच्याकडे आहे. तुमच्याकडे पक्षाचं काम ध्येय धोरण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण देशामध्ये जगभरामध्ये जडणघडण चालू आहे. त्या विचारांना आम्ही भारावून गेलेलो कार्य करतो आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी मिळते. तुम्ही इथं आलात, आम्हाला आशीर्वाद दिलात, मला अतिशय आनंद झाला. मगापासून काकाजींनी बऱ्याचशा गोष्टी तुम्ही येण्यापूर्वी बऱ्याच जणांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि प्रत्येकाने आपले या ठिकाणी मत व्यक्त केले. मत व्यक्त करत असताना त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. त्यांच्या भावना व्यक्त करत असताना केलेल्या कामाची उजळणी झाली. मला फार आनंद झाला. आज माझ्या जन्मदिवसाच्या निमित्तानं हा संपूर्ण जेवळा ग्रुप असेल, आमचा सर्व ओमगरी सार्वजनिक गणपती ट्रस्ट असेल, या परिसरातल्या सर्व आमचे व्यापारी बंधू असतील, वारकरी संप्रदाय असेल, या सर्व मंडळींचं मी खरं म्हणजे या ठिकाणी या विचारानं आज या ठिकाणी भारावून गेलेलो आहे. मला समाधान झालेलं आहे. आपला आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असंच राहू एवढीच विनंती करतो.